चळवळीमध्ये चळवळ करणारे नेते श्रीमंत झाले आणि चळवळ गरीब झाली असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण की जे चळवळ करतात तेच खरे श्रीमंत होतात आणि चळवळ गरीब होते, एवढं मी सांगू इच्छितो. म्हणून वामनदादा कर्डक म्हणतात, संघटना हजार झाल्या नेते हजार झाले, संघटना हजार झाल्या नेते हजार झाले, पुन्हा म्हणावे आपुले चेहरे हजार झाले. भीमा तू पाहिलेले स्वप्न पूर्ण झालीत का रे? भीमा तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झालीत का रे? तुझ्या मताची माणसं मिळीत का रे? तुझ्या मताची माणसं मिळीत का रे? वामनदादा कर्डकांनी बाबासाहेबांचा विचार फॉलो करण्यासाठी फक्त पाच लोकांची मदत मागितली होती. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते तर याच्या तलवारीचे न्यारेच टोक असते. अरे वाणीत भीम आहे करणीत भीम असता, त्याच्या वर्तन पिलांचे सारेच लेख असते, असं वामनदादा कर्डकांनी आपल्याला सांगितलं. काल परवा खाली विचार करत असताना शिंदे सर आपल्याला म्हटले, माणसातला माणूस मरत आहे, माणसातली माणुसकी जागा ठेवण्याचं कार्य करा. बुद्धाचा संदेश आहे ते अडीच हजार वर्षापूर्वीच्या काळातला की माणसाने माणसाची.